बाबा हा बघ ढेंग्या, हा बघ ढेंग्या, बघ ढेंग्या. चिंबोड्यांच्या नांग्या मोडण्यासाठी नको मोडायला म्हणून आपण आता पहिली पगोली उकवायला सुरुवात केली. आणि बघा पहिला ढेंग्या आहे, कुर्ली आहे.
कुर्ली
काम पच्चीस. हा बघ कसली आहे बघा, खवालले खवालले.
बघा.
आला आला आला, कुर्ली आहे, भरलेली आहे. खतरनाक. ही गोवरान चिंबोडी भरली आहे शंभर टक्के,
लावतोस पन्नास टक्केची.
शंभर टक्के. रामेश बाबाला विचारायला लागेल आता.
खाली बसती ना.
हे बघा, हा बघा कसला आलाय, काम पच्चीस. हा बघा खतरनाक साईज आहे. ढेंगे आहे, ढेंगे आहे. नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये.
नंतर उकवाला सोबत जाऊ.
तर मंडळी आज आले ना
हा
पहिले इकडे पगले टाकू चल, मग सांगतो.
चिंबोऱ्यांना आणि रात्री आलोय आपण चिंबोऱ्यांना. आपल्यासोबत आहे बरेच जण आहे, धीरज पाटील आहे आणि आपला यो विपुल पाटील आहे. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला आता होडींची आपण सफर करता आता. पाण्याला ताण बघा जाम आहे, पण आता डायरेक्ट टाकताना पोगल दाखवू.
बघूया आता काम पच्चीस.
चला आता पोगळ आपण सगळ्या बसून घेतो. पोगल नाही तर बोल तरी पं पंचवीस ते पंचेचाळीस असतील ना, पंचेचाळीस असतील ना पोगले आपल्या, पन्नास पंचेचाळीस. आता आपण या ही लोकेशन आहे, या लोकेशन आता आपण त्यांनी टाकून घेऊ. पूर्ण हा अख्खा चिरण संकटच आहे. टाका टाकत घेऊ डायरेक्ट. आता तुम्हाला उकवून दिलं दाखवू.
बघूया मित्रांनो, धीरज पाटील हे टाकतोय आता.
तिसरी पोगल टाकून झालंय. चला आस्ते आस्ते आपण टाकत टाकत जाऊ. कशी पडली? चला सर्व पोगल आपण टाकत घेऊ. बिला पण डेंजर आहेत, सगळी लोणट आहे खाली. पाणी आल्यावर बघू आपण चिंबोडी. गिरीश पाटील लागतील का चिंबोडी?
लागतील लाग
शंभर टक्के लागतील बोलतोय.
चला आता सर्व पोगल आपण टाका टाकत घेऊ. मोठा चला चिंबोरा भेटलाय बघा. बारीक आहे का मोठे? चिंबोरा भेटलाय बघा. दाखव. बघा मीडियम आहे. काम पच्चीस. बोनी झाली आपली पहिली. हा बघा चिंबोरा बसलाय.
धरशील कुठून?
हा बघा चालते बघा, चालते बघा. ही बघा, ही बघा चिंबोरी बघा, सॉलिड दिसताना अशी. चावण्याची पण टेक्निक असते, चावली तर पूर्ण लपचा कडल.
हे धीरे धर, यो घे धर, यो धर, यो बघ कुर्ली.
जेवढा मोठा चिंबोरा चावडल नाही ना तेवढा. हे बघा धीरज पाटीलने पण आणले कुर्ली.
तो धर का यो बघ.
भरलेलं इथं.
हम्म
हे बघा तीन भेटले आपल्याला ती एकीच जागेमध्ये. नाचवते नाचवते. ते तर असं भरणार आहे. एक नंबर लोकेशन आहे.
एकीच पकडली का?
चिंबोरी बघा सगळ्या भरलेला माल आहे.
मला ती कुर्ली घेऊन
रणगाडा आहे ना.
रणगाडा पगोली बघूया मित्रांनो.
नाही लक्ष गेलं. पाणी हातात आलंय.
कोण आहे तो?
पाणी बघा हातात आलंय.
कोण आलं नसेल ना तर धावूनच काढू आपण.
चल आणि बरोबर
बघा हा बघा कसला आलाय काम पच्चीस. हा बघा खतरनाक साईज आहे. ढेंगे आहे, ढेंगे थोडा लागलेला आहे. ठीक आहे, चांगला ढेंगे आहे. कुर्ली आहे,
तिकडे दाखव. आता वाहनीवर पोगोलीला टाकायचं. ती पोगोली घे ग.
लागली अरे मित्रांनो, हा बघा लागला, ढेंगे आहे.
साईज बघा.
साईज बघा खतरनाक. धीरज पाटीलने केला काम पच्चीस. सतरा किलोची ऑर्डर पूर्ण करायची आहे. तीन रात्र मारचे, तीन रात्र. सुरुवात धीरज पाटील घेते आता पाला, कारण नांगे मोडाय नको म्हणून.
बरं घे ना, बसून त्याच्या
चिंबोड्यांच्या नांगे मोडण्यासाठी नको मोडायला म्हणून आपण आता पहिली पगडी उकवायला सुरुवात केली. आणि बघा पहिला ढेंग्या आहे, कुर्ली आहे.
कुर्ली
काम पच्चीस. हा बघ असली आहे बघा, खवाल्ले खवाल्ले बघा. आला आला आला, कुर्ली आहे, भरलेली आहे. खतरनाक. ही गोरान चिंबोडी भरली आहे शंभर टक्के,
लावतोस पन्नास टक्केची.
शंभर टक्के. रामेश्वर बाबाला विचारायला लागेल आता.
खाली बसलो ना
आहे खाली खाली हुस आहे, भरलेला माल आहे शंभर टक्के. अंका काय तो पाणी, काय ती झाडं आणि काय त्या चिंबोऱ्या. बघा आला चिंबोरा.
असा खा
आई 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 काय कुर्ली ढेंग्या. नर आहे नर. धीरज पाटील मा नर काढेल काय माती काढशील. आई बघा कसली आहे, खाली खाली घुस आहे. काम पच्चीस केलं धीरज पाटीलने आज.
इकडं अंगाने तिकडे नको जायचं.
इथं पण आहे आणि तिथं पण आहे ना.
ते जुडा
धीरज पाटील काढतोय चिंबोरा हिला आता शंभर टक्के.
बघ
हा बघा हा बघा हा बघा आला आला बघा कसला आहे. हा बघा खतरनाक दुसरा आहे.
आकाश पाटील असता तर त्यांना अंगात चावला असता. काढ बस काढ बस. अरे मस्त आहे मस्त आहे, मीडियम आहे साईज पण माल एक नंबर आहे.
हा मासा
हा माल तुम्हाला लोणट मध्येच मिळेल. हो जवळ आहे मग थोडा पाण्याचा आणि याचा आस्ते आस्ते चालायला लागतं कारण चिंबोडा पळू पण शकतोय.
हे
हे बघा पगोली आपले शंभर टक्के चिंबोडा शंभर टक्के लिहून देते. ही बघा,
बघा,
सबस्क्राईब करा चॅनलला आपले, सबस्क्राईब करा. टोटल सगळी चिंबोडी भरलेली आहे. बाबा हा बघ ढेंग्या, हा बघ ढेंग्या, बघ ढेंग्या.
माझ्या याने पकडली होती.
बाबा बाबा पाणी बघा. बाबा बाबा या बघा दोन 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 लपडा आहे, लपडा लपडा आहे मित्रांनो बघा. बाबा बाबा हे बघ कसला आलाय काला काला घुस. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नो स्किप करता बघा. व्हिडिओचा जाम आनंद आनंद येईल तुम्हाला बघायला.
कुठे कुठे ह्याच्यात टाकले? हो या टाकलं. हा
आणि या व्हिडिओ तुम्हाला कमी कमी जास्त आपल्या चॅनलला बघायला भेटतील.
नुसतं यांगाला टाकलं का त्यांगाला टाकलं?
मी शहापूरचा कोली या चॅनल आपल्या बघायला भेटतील. व्हिडिओची मजा घ्या.
अंदाज करा.
आई अंगाशी टाकले, अंगाशी
आई शंभर
बरं दिसतो ना आता मध्ये चालता
का
का
आपला चिंबोरा असंच पाणी आहे.
कुठं काय लावडे ये तिसरं सारखा निसता.
आई दोन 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 या बघा लपडा आला. आई आई आली बघ असली आहे कुर्ली पिल्लांचीच आहे.
ती ती भरलेली कुर्ली, भरलेली कुर्ली.
काम पंचवीस असले आहे बघा माल, एकदम दोनशे रुपयाचा माल आहे. कोणाला पाहिजे असेल ना धीरज पाटीलला कॉल करा, उद्या सकाळी घरी भेटेल त्यांचे.
मला पाडशी पण मस्ती करू नकोस. ती आहे बा कुर्ली.
ती बोर बघा तिचा
नको रे टेन्शन. हा मोजून आली पगोली गेली गेली जाता जाता आली ती.
बारीक आहे ती लास्टला दाखवतो. हल्ला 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 खेच खेच असली आहे बघ ही पण गॅरंटी पीस आहे.
मस्त आहे साईजची कुर्ली.
हा?
आंबा हिला काढ कुर्ला. हेच बस. हे गेली, हे गेली, एक आली.
नाही, ही तीच.
हीच आहे का?
या दोन पोगोल्या काढ.
कशाला काढ लागतात ना.
नको नको काढ इथून थांब. आता पडलेली नाही.
पडलेला चिंबोड्याचा मोठा उभं आला बघ.
जाम मोठा आला.
बघा धीरज पाटील लागला चिंबोरा. काही कावटांचीच आहे,
हातान घेतच नाही ना ती बघून घेत्या.
कसली आहे. थांब
तोडतील नाही तर.
नाही तोडणार, गप बसवली.
घेऊन गेले.
तिच्याकडे मा- तिच्याकडे मारून ठेव.
ती नाही दिसली, ही दिसते वाटतं.
ती मार ती मार ती मार, ती घे ती घे तिकडे घे.
नाही ती बघ.
गेली ती बघ पारली. खड्डन आहे, खड्डन आहे, खड्डन.
बघ, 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 बघ.
असं केलं चिंबोरी, आगरी चिंबोरी.
ही कुठली ब्लिचिंग मारलेली चिंबोरी.
चिंबोरा बसलाय बघ खाताना. हल्ला हल्ला चिंबोरा बघ असला लालम लाल. आला डेंग्या आला.
मला घरी या.
मस्त आहे डेंग्या.
इथं काय आहे तर लॉस खाता आहे नाही, प्रत्येक पगोली चिंबोड आहे नाही.
हो. लॉस खाता नाहीच आहे. लॉस खाता नाही. पंपाची कारवाई चालू आहे. पगोली किती टाकले ना. तुला लॉस आला तर दररोज जाईल. तुझा खांदा टाकला
आली काय?
नाही टाकली. वजन पगोली आहे जाम.
बाबा आल्या.
काय
पॅन.
आल्या नाही त्या.
नाही.
त्या लाल लाल असताना बघ शेवाली बघ.
घे. इकडे एक आहे ना. पाला जाम कमी सुट्ट्या घेतलास.